आत्ता आपण शिवाजी पार्कचे दृश्य बघतोय. राज ठाकरे पोचलेले आहेत. शिवाजी पार्क जिमखान्यावर राज ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. sachin tendulkar सुद्धा सोबत आहेत. sachin tendulkar आपल्याला दिसतायत. shivaji park gymkhana ज्याचं उद्घाटन होत आहे आज, नूतनीकरण झालं आणि त्यानंतर उद्घाटन होत आहे, त्यामुळे sachin tendulkar तिथं पोहोचलेले आहेत. आपल्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा दिसत आहेत. दोघंही एकाच गाडीतनं आले. शिवाजी पार्क जिमखान्यामध्ये प्रवेश करतायत. आज खूप साऱ्या आठवणी सचिन तेंडुलकरांच्या जाग्या झालेल्या असणार आहेत, राज ठाकरेंच्या सुद्धा. अर्थात वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या निमित्तानं उद्घाटन होत आहे sachin tendulkar यांच्या हस्ते. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी बोलूया. प्रणाली, काय सांगशील?
मुंबईतला मराठी माणसाचा मराठी वर्चस्व असलेला एकमेव जिमखाना म्हणजे shivaji park gymkhana, त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. आपण पाहतो आहोत की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि क्रिकेटर sachin tendulkar, सचिन तेंडुलकरच्या हस्ते, ज्याला क्रिकेटची देवता मानली जाते, त्यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहे, आपण पाहतो आहोत. आणि खरं तर 1909ला सगळ्यात आधी हा जिमखाना तयार झालेला होता. त्यानंतर दोनदा याचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे आणि आज हा खास जिमखाना आपण पाहतो आहोत की आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या उत्सवाच्या पहिल्याच दिवशी आज आपण पाहतोय की sachin tendulkar यांच्या हस्ते या नूतनीकरण करण्यात आलेल्या जिमखान्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की शिवाजी पार्क हा हार्ट ऑफ the city म्हणजे शहराचं हृदय मानल्या गेलेल्या दादर इथल्या मध्यवर्ती भागामध्ये हा जिमखाना आहे. या जिमखान्यातून अनेक दिग्गज खेळाडू म्हणजे अगदी सचिन, गावस्कर यासारखे दिग्गज खेळाडू या ठिकाणून खेळून याचं या प्रतिनिधित्व करत त्यांनी संपूर्ण जग हलवून टाकलं. असे हे क्रिकेटचे सगळे दिग्गज याच जिमखान्यातून खेळलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी आता आपण पाहतो आहोत की खास सचिनला बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी या जिमखान्याचं उद्घाटन झालेलं आहे. नवीन ही वास्तू तयार करण्यात आली आहे. मुळात शिवाजी पार्क हा ऐतिहासिक संपूर्ण परिसर असल्यामुळं हेरिटेज 1 मध्ये शिवाजी पार्क येत असल्यानं या जिमखान्यामध्ये केवळ नूतनीकरण करता येणं शक्य होतं, त्याला वाढवता येणं शक्य नव्हतं आणि त्यामुळं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. याच्यापूर्वी 1993-94च्या जवळपास याचं नूतनीकरण करण्यात आलेलं होतं आणि त्यापूर्वी एकदा असं या जिमखान्याचं नूतनीकरण करण्यात आलेलं होतं. आणि आज आपण पाहतो आहोत की तब्बल जवळपास आपण एक म्हणूया की 30 वर्षानंतर या जिमखान्याचं उद्घाटन जे आहे करण्यात आलेलं आहे नूतनीकरण करून आणि सचिनच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या संपूर्ण नूतनीकरणावर विशेष लक्ष दिलेलं होतं, कारण ते कलाप्रेमी आहे. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक क्रीडा प्रेमीला हे सगळं बघता यावं, हे या सगळ्या गोष्टी त्यांना करता या ठिकाणी उत्तम असा त्यांना अनुभूती मिळावी या दृष्टीनं आपण पाहिलं तर हा जिमखाना उत्तम व्हावा यासाठी मनसे अध्यक्ष यांनी विशेष लक्ष दिलं. तिथली रंगसंगती असो, कुठे काय असावं यावर त्यांनी विशेष बारीक नजर ठेवून हे सगळं नूतनीकरण करून घेतलं. मनसे अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्याचं आपण पाहतो आहोत. आता संपूर्ण जो जिमखाना आहे तो आतून बघताहेत. या ठिकाणी जे जे खेळाडू खेळलेले आहेत, shivaji park जिमखान्याचं ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि जे भारतासाठी खेळलेले आहेत अशा सगळ्या दिग्गज खेळाडूंची फोटो या ठिकाणी जिमखान्यामध्ये लावण्यात आलेले आहेत. बसण्याची व्यवस्था जिथून संपूर्ण शिवाजी पार्कवर नजर टाकता येईल असं उत्तम असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी sachin tendulkar कधी वडापाव खात होते त्याचं खास किचनमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. पूर्वी या दोन वेगवेगळ्या वास्तू होत्या, परंतु नंतर 1993-94च्या सुमारास या दोन वास्तूंची एक वास्तू करण्यात आलेली होती. त्यामुळे जिथे वडापाव कधी काही सचिन तेंडुलकरने खाल्लेला होता, आज या नवीन वास्तूमध्ये त्याच ठिकाणी या जिमखान्याचं किचन आहे. sachin tendulkar, राज ठाकरे हे पूर्ण जो जिमखाना आहे तो कसा तयार करण्यात आलेला आहे हे सगळं बघतायत. ग्राउंड +2 असं या संपूर्ण जिमखान्याचं नियोजन आहे. वरच्या बाजूला ओपन टेरिस आहे. पावसाळा असल्यामुळे आता तिथं शेड टाकण्यात आलेलं आहे. परंतु जे कोणी मान्यवर किंवा जे कोणी मेंबर्स या ठिकाणी येतील त्यांना शिवाजी पार्कच्या खुल्या आकाशाखाली या संपूर्ण शिवाजी पार्कचं निरीक्षण करता येईल. तिथे चालू असणारे कार्यक्रम याचा आस्वाद त्यांना घेता येईल या दृष्टीनं सुद्धा ओपन टेरिस या ठिकाणी आहे. आता पावसाळा असल्यामुळे त्या ठिकाणी शेड टाकण्यात आलंय. आता आपण पाहतो आहोत की सचिन संपूर्ण जो जिमखाना आहे त्याचं निरीक्षण करतायत. ब्लू रंगाचं शर्ट घातलेलं आहे, स्काय ब्लू कलरचं, आणि जो भारताचा रंग आपण मानतो, आपल्या जर्सीचा रंग आहे, तशाच रंगाचं शर्ट आज या ठिकाणी सचिन घालून आलेले आहेत. जो जिमखाना, ज्या जिमखान्याचं प्रतिनिधित्व sachin tendulkar यांनी केलेलं आहे त्याच जिमखान्याच्या या नूतनीकरण करण्यात आलेल्या इमारतीचं आपण पाहतो आहोत की या ठिकाणी कशी बनवलेली आहे ती इमारत हे बघतायत सचिन तेंडुलकर स्वतः. मी जसं म्हणाले की 1909ला खरं तर हा जिमखाना या ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये सुरू करण्यात आलेला होता. त्यानंतर त्याची जी वास्तू आहे, मूळ वास्तू त्याची जी तयार करण्यात आली, सुरुवातीला अगदी छोटंसं शेड होतं, परंतु 1930ला कौलारू असं संपूर्ण ते जिमखाना तयार करण्यात आलेला होता. त्यावेळेला दादर हिंदू जिमखाना याला म्हटलं जात होतं, परंतु नंतर 1993, 94 किंवा 96च्या जवळपास या जी जुनी कौलारू इमारत होती त्या इमारतीचं सिमेंट कॉन्क्रीटमध्ये रूपांतरित करून त्याचा तो जिमखाना तयार करण्यात आलेला होता. आपण आता पाहतोय की ज्या खिडकीतून संपूर्ण शिवाजी पार्क दिसू शकेल अशी खिडकी सचिन तेंडुलकर यांना दाखवली जाते आहे. म्हणजे इथं येणारे जी लोकं इथं जिमखान्यामध्ये येऊन वड्याचा आस्वाद घेतील, मराठमोळा जो वडा आहे, वडापाव आहे, त्याचा आस्वाद घेतील आणि बाहेर शिवाजी पार्कमध्ये चालू असलेली प्रॅक्टिस असेल, नेट प्रॅक्टिस असेल किंवा इतर गोष्टी ज्या आहेत ते ते बघू शकणार आहेत. मुंबईमध्ये आता खरं तर मोकळ्या आणि लोकांसाठी खुल्या अशा फारच कमी जागा राहिलेल्या आहेत. त्यापैकी एक जागा जी आहे ती शिवाजी पार्क जिमखान्याची असणार आहे आणि ती कशी आहे हे बघतायत आता या ठिकाणी सचिन तेंडुलकर.
अगदी हो. प्रणाली, मला तेच विचारायचं होतं, तू आता सगळं वर्णन करत होतीस तेव्हा मलाही असा मनात विचार आला की जेव्हा सचिन तेंडुलकर एक लहानसा मुलगा होता, कुरळ्या कुरळ्या केसांचा, जेव्हा त्याने सुरुवात केली असेल त्याच्या क्रिकेटच्या सुरुवातीची, आणि तेव्हापासून नंतर तो नावारूपाला आला आणि मग तो क्रिकेटचा देव झाला. हा जो इतक्या वर्षांचा प्रवास आहे हा या वास्तूनं सुद्धा पाहिलेला आहे. आज या आठवणी ताज्या होत असतील जेव्हा एवढं सगळं फिरतोय सचिन.
अगदी अगदी, कारण मी जसं म्हणाले की आधी या दोन छोट्या म्हणजे एक मुख्य वास्तू होती आणि त्याला लागूनच एक छोटीशी टपरी, कौलारू टपरी होती, ज्या टपरीमध्ये टपरीला एक खिडकी होती आणि त्या खिडकीतून वर्षानुवर्ष सचिननी वडापाव घेतला आणि वडापाव खाल्लेला आहे. तो खेळत असताना, प्रॅक्टिस करत असताना त्याच्या आवडीचा तो वडापाव होता. त्याचे सुद्धा जुने फोटो जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. पूर्वीचा जिमखाना, आत्ताचा जिमखाना याचे फोटो या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्यामुळे नक्की सचिन ती प्रत्येक गोष्ट आवर्जून बघेल. ज्या ज्या ठिकाणी तो कधी काही गेला होता, नंतर कालांतराने जसं तो बदलला, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सचिन आज नक्की या ठिकाणी बघत असणार.
हो
साहजिक आहे की आपण ज्या वास्तूतून सुरुवात केली ती वास्तू आज जेव्हा नव्या रूपात बघतोय सचिन, त्याला आनंद होत असणार. या जिमखान्याच्या एका इमारती, एका भिंतीवर सगळे क्रिकेटर जे आजपर्यंत या जिमखान्यातून खेळलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे आयकॉनिक फोटो लावण्यात आलेले आहे. त्यांनी ज्यावेळेला सेंचुरी केली असेल, त्यांची एखादी आवडती पोज असेल, असे आयकॉनिक फोटो सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्यामुळे shivaji park gymkhana हा अत्यंत महत्त्वाचा आणि त्याहीपेक्षा एकमेव मराठमोळा जिमखाना राहिलाय असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, अगदी
आणि त्या जिमखान्याच्या उद्घाटनासाठी स्वतः क्रिकेटचा देव अवतरलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आज या सगळ्या जिमखान्याशी संबंधित जे सगळे पदाधिकारी आहेत, जे संपूर्ण बॉडी आहे, संचालक मंडळ जे आहे, अगदी त्यांचं मन भरून आलेलं आहे. ज्या सचिनला आपण अगदी जसं तू म्हणालीस की कुरळ्या कुरळ्या केसांचं लहानसं पोर ते ज्या वेळेला या ठिकाणी प्रॅक्टिस करत होतो तेव्हापासून ते त्याला क्रिकेटची देवता होताना ज्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितलं, अनुभवलं, ते सगळे आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी हो, अगदी अगदी अगदी.